नमस्कार मित्रांनो, MS study अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर भरपूर मुलांनी मला मागलच्या व्हिडिओमध्ये कमेंट करून विचारलं की नेमकी सरकारने तर आता पदभरतीचे जे मंजुरी दिलेले आहेत, म्हणजे सरकारी पदे भरण्यास मान्यता दिलेली आहेत, तर नेमकी पोलीस भरतीचा GR कधी येईल? तर याच्या संदर्भात भरपूर मुलांनी मला प्रश्न विचारले आहेत आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीच्या GR संदर्भात सविस्तर माहिती बघणार आहोत. आणि काही मुलांनी मला पोलीस भरतीच्या ग्राउंड संदर्भात सुद्धा प्रश्न विचारलेले आहेत. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की नेमकी मी भरपूर दिवसांपासून पोलीस भरतीच्या ग्राउंडची तयारी करत आहेत, तरीसुद्धा मला ग्राउंडमध्ये मार्क्स येत नाहीत. तर याच्या संदर्भात जे मी तुम्हाला कमेंट करून नाही सांगू शकत, कारण की मी जर कमेंट केली तर ती खूप मोठी होईल. तर त्यासाठी मला एक सेपरेट व्हिडिओ बनवावा लागेल. तर तो जो व्हिडिओ आहे तर मी एखादा व्हिडिओ त्याच्यावरती बनवून नक्कीच टाकेल. तर पोलीस भरतीच्या GR संदर्भात आजच्या एवढ्यामध्ये आपण माहिती बघणार आहोत. आणि व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. भरपूर मुलांनी मला जे GR संदर्भात प्रश्न विचारलेत की नेमकी GRची तारीख कधी येणार आहेत. तर पोलीस भरतीचा जे GR आहेत तर तुम्हाला सर्वात पहिले सांगतोय, तर सर्वांना माहिती आहे उद्या मंत्रिमंडळाची शपथविधी होणार आहेत. तर शपथविधीमध्ये जे आहेत आपल्याला कळेल की नेमकी मंत्रिपदाची शपथ कोण घेत आहेत आणि त्याच्यानंतर लगेच जे आहेत आपल्याला गृहमंत्रीपद कोणाच्या हातामध्ये गेलं आहे, तर हे समजल्यानंतर लगेच येणाऱ्या 3 ते 4 दिवसामध्ये जे पोलीस भरती संदर्भात आपल्याला एक महत्त्वाची अपडेट येऊन जाईल. कारण की अजूनही गृहमंत्री कोण झालेले आहेत त्याच्यावर कोणालाच माहिती नाही. जेव्हा गृहमंत्री पदाची माहिती आपल्याकडे समोर येईल तर तेव्हाच पोलीस भरतीच्या GR संदर्भात आपल्याला सविस्तर माहिती कळणार आहेत. तर हे येणारे 2 ते 3 दिवसामध्ये जे आहेत आपल्याला गृहमंत्रीपदात समजून जाईल, म्हणजे उद्या जे शपथविधी होईल आणि येणारे त्याच्यानंतर 1-2 दिवसामध्ये जे सविस्तर माहिती आपल्याला त्याच्याबद्दल कळून जाईल. आणि सरकारने सरकारी पदे भरण्यास मान्यता दिलेली आहेत. तर येणाऱ्या ह्यात तुम्ही बघा आता येणाऱ्या काही दिवसामध्ये जे पोलीस भरतीचं GR येईल आणि जानेवारी महिन्यामध्ये जे आपले फॉर्म भरण्यास सुरुवात होईल. आणि काही मुलांचं म्हणणं जोपर्यंत GR येत नाही तोपर्यंत आम्ही भरती करत नाहीत, तर असं करू नका. GR किंवा पोलीस भरतीचा जाहिरात येण्यापूर्वीच तुम्ही पोलीस भरतीची तयारी करणे गरजेचे आहे. जर तुम्ही GRच्या भरवशावर बसला तर एकदम अर्जंटमध्ये जर भरती आली तर तुमचे ग्राउंडमध्ये सुद्धा मार्क्स येणार नाही आणि लेखी परीक्षेला सुद्धा तुम्हाला जे कमी मार्क्स पडण्याचे चान्सेस असतील. तर त्याच्यामुळे जे तुम्ही लवकरात लवकर तयारीला लागा. आणि महिलांसंदर्भात सुद्धा मी व्हिडिओ बनवणारच आहेत.